ST बसने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात महिला सरपंच यांचा मृत्यू झाला आहे, तर 1 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला असल्याची घटना पालघर येथील मनोर बाजारपेठेत घडली आहे. मनोर बाजारपेठेत सोमवारी सकाळी 11:30च्या सुमारास जनता पतपेढीसमोर पालघर विक्रमगड ST बसने पालघरच्या दिशेने जात असलेल्या दुचाकीला धडक दिली. अपघातात बसच्या टायरखाली आल्याने दुचाकीवरील गोवाडे नेटाळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सोनल लोखंडे वय 30 या गंभीर जखमी झाल्या होत्या. उपचारादरम्यान सोनल यांचा मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा तनिष लोखंडे वय 1 वर्ष हा गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारासाठी सिल्वासा येथे हलवण्यात आले आहे. सरपंच सोनल लोखंडे सोमवारी सकाळी आधार कार्डच्या कामानिमित्ताने दुचाकीवरून पती आणि 2 मुलांसोबत मनोरला आल्या होत्या. यावेळी त्यांच्या दुचाकीला धडक दिल्याने त्यांचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात पती व अन्य एक मुलगा यांनाही दुखापत झाली असल्याची माहिती मिळत आहे. गोवाडे नेटाळी ग्रामपंचायतीच्या 2022मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत थेट सरपंचपदी सोनल लोखंडे यांची निवड करण्यात आली होती. या घटनेमुळे गोवाडे नेटाळी गावावर शोककळा पसरली आहे. या अपघाताचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.